यंदाची होळी खूप भारी जुळून येतोय शुक्रादित्य योग, सुरू होणार 4 राशींचा सुवर्णकाळ. यंदा 14 मार्च रोजी होळी साजरी होईल. याच दिवशी लगेच चंद्रग्रहण तसेच सूर्याचा मीन राशीत प्रवेशही होईल. ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार मीन राशीत शुक्रग्रह आधीपासूनच विराजमान आहे. अर्थात लवकरच या राशीत सूर्य आणि शुक्राची युती होणार आहे. या युतीतून जुळून येईल शुक्रादित्य योग. महत्त्वाचं म्हणजे मीन ही सर्वात शुभ मानल्या जाणाऱ्या गुरुग्रहाची रास आहे. त्यामुळे शुक्रादित्य योगाचा काही राशींवर अत्यंत सकारात्मक प्रभाव पडेल. 4 राशींसाठी तर अक्षरशः सुवर्णकाळ सुरू होईल असं ज्योतिषांनी सांगितलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रह ठराविक वेळी राशी प्रवेश करतात. जेव्हा जेव्हा ग्रहांचा राशी प्रवेश होतो तेव्हा त्यांचा चांगला वाईट प्रभाव सर्व 12 राशींवर पडतो. 14 मार्चला सूर्य आणि शुक्राच्या कृपेनं 4 राशींच्या व्यक्तींचं नशीब पार उजळून निघणार आहे. मार्च महिना ग्रह ताऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत खास असेल. या महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांचा राशी प्रवेश होणार आहे. त्यातून विविध शुभ अशुभ योग जुळून येतील. जेव्हा दोन ग्रह एकाच राशीत एकत्र येतात तेव्हा त्यांची युती झाली असं म्हणतात. मग ही युती काही राशींसाठी शुभ ठरते तर काही राशींसाठी अशुभ. ज्या राशीत ही युती होते तिचाही यात मोलाचा वाटा असतो. ज्योतिषांनी सांगितलं की 14 मार्चला सूर्य आणि शुक्राची युती होणार आहे. त्यातून निर्माण होणाऱ्या शुक्रादित्य योगातून 4 राशींच्या व्यक्ती जणू सुखात न्हावून निघतील. त्यांच्यासाठी अगदी मनासारखे दिवस सुरू होतील. शुक्रादित्य योगाचा वृषभ राशीच्या व्यक्तीवर अतिशय सकारात्मक प्रभाव पडेल. त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त असल्यानं बचत चांगली होईल. तसेच करिअरमध्येही प्रगती होईल. शुक्रादित्य योगातून मिथुन राशींच्या व्यक्तींची करिअरमध्ये मनासारखी प्रगती होईल. परदेश प्रवासाचा योग आहे. नवं काम सुरू करण्यासाठी अनुकूल काळ असेल. जमीन किंवा घरात गुंतवणूक केल्यास त्यातून प्रचंड लाभ मिळण्याची शक्यता आहे. शुक्रादित्य योगामुळे तूळ राशीच्या व्यक्तींना आपल्या जोडीदारासोबत मनासारखा वेळ घालवता येईल. पालकांना मुलांकडून शुभवार्ता मिळतील. वडिलोपार्जित संपत्तीवरून जर काही वाद सुरू असतील तर ते आता मिटतील. कोर्ट कचेरीच्या कामामध्ये निकाल आपल्या बाजूने लागेल. सुखसमृद्धी मिळेल. शुक्रादित्य योग मीन राशीत जुळून येणार आहे. त्यामुळे या राशींच्या व्यक्तींसाठी हा योग प्रचंड लाभदायी ठरेल. नोकरीत प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. खरं तर जे कार्य हाती घ्याल त्यात यश मिळेल. मानसिक ताण दूर होईल. प्रेमाच्या नात्यालाही यश मिळेल. घरात देखील आनंदी वातावरण नांदेल.